महाशिवरात्रीच्या दिवशी काय ती गर्दी, काय तो गोंधळ, कारण की खूपच गर्दी झालेली होती आणि असं वाटत होतं की हात पाय मोडतो का काय की. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
के बिना चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के.
नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे हा. तर महाशिवरात्रीला संध्याकाळी 12 वाजता आम्ही मंदिरात होतो आणि मंदिरात महादेवाची पूजा केली, दिवे लावले, सगळीकडे प्रकाशमय वातावरण केलं, भजन कीर्तन पण केलेलं आहे. जागरण केलं, म्हणजे बऱ्याच महिला होत्या. 12 वाजता पूजा करायची होती, तर 10:30 आपल्या घरची कामं आवरून आम्ही सगळ्या मंदिरात आलेलो. कोणी येत होतं, असे बरेच जण येऊ येऊ गेले पण, आणि 12 वाजेपर्यंत तर बऱ्याच महिला होत्या. तोपर्यंत जागरण केलं महिलांनी, सगळ्यांनी मिळून जागरण केलं. ज्यांना ज्यांना काही आपले महादेवाचे गाणे येत असतील तर ते पण घेतलेले आहेत. थोडा वेळा अभंग वगैरे घेतली आणि भरपूर महिला पण आलेल्या होत्या. तर मग नंतर टिपऱ्या खेळण्याचा कार्यक्रम, तर सगळ्या महिलांना थोडंसं एन्जॉय म्हणून पण थोडंसं मग टिपऱ्या घेतल्या. महिलांनी खूप आनंद घेतला, कारण की बऱ्याच बायकांना टिपऱ्या खेळता येत होत्या, तर बऱ्याच बायका टिपऱ्या खेळल्या. आणि हे बघा, ह्या आजी आहेत, तर त्या पण मस्त खेळत आहेत, त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्येच आहेत मग्न आणि एकट्याच आहेत पण मस्त खेळत आहेत आणि छान पण वाटलं सगळ्यांना. तर भरपूर महिला आल्या. 12 वाजायला थोडासा वेळ होता, तोपर्यंत असे भरपूर काही कार्यक्रम घेतले. टिपऱ्या खेळत असताना पण बायकांचं लक्ष घड्याळाकडं होतं, म्हणजे 12 वाजले की मंदिरात जाऊन पूजा करण्यासाठी. तर आता 12 पण वाजत आलेले आहेत. तर बघा, टिपऱ्या खेळायच्या झाल्या की लगेच बायका मंदिरात जाऊन बसल्या, काही अगोदरच जाऊन बसल्या आणि काही 12च्या नंतर, म्हणजे 12 वाजता काही जणी आल्या मंदिरात. तर गर्दी खूप होती आणि सगळे एकमेकांना ढकलत होते. तर मला तर वाटत होतं की आता नक्की आपला हात पाय तरी मोडणार, किंवा आपण जे खाली बायका बसलेल्या आहेत त्या पाठीमागच्या बायका ढकलत होत्या बघा. तर ते पडते की काय की मला त्रासच झालं होतं, कारण की खूप गर्दी होती आणि बायकांचं कसं 12 वाजता बेल वाहणं किंवा अभिषेक करणं हे सगळ्यांनाच करावं वाटतं. पण मंदिर काही एवढं मोठं नसतं की सगळ्याच बायका येऊन बसतील, तर तो त्यांचा पण दोष नाही आहे, कारण की सगळ्यांनाच त्यावेळेला पूजा करायची असते, सगळ्यांची इच्छा असते. कारण की आता 12 वाजेपर्यंत बायका महिला मंदिरात आहेत म्हटल्यानंतर ते पूजा करण्यासाठीच आलेल्या असतात. पण आता ते सगळ्यांना जागा पुरत नव्हती आणि सगळ्यांना तर पूजा करायची होती, त्यामुळे खूप गोंधळ उडाला आणि बायकांचं ढकलाढकली. मला वाटायचं मी एखाद्या खाली बाईच्या अंगावर पडे तर ती बाईचा हातपाय मोडल अशी भीती होती, पण झाली पूजा. आणि 12 वाजता सगळ्यांनी मग एकमेकीच्या हाताला हात लावून पूजा केली. जरी त्यांचं सामान नाही झालं तर काही जणींनी पुन्हा मग मधल्या बायका बाहेर उठून गेल्या की बाकीच्या मध्ये आल्या. तर दह्याने अगोदर अभिषेक केला, नंतर पाण्याने विभीत लावून बेल फूल जे काही आपण आहेत प्रसाद आणलेला ते सगळं घेऊन पूजा मस्त झाली. आणि खरंच प्रसन्न पण वाटतं, थोडंसं मन विरंगुळा पण होतं. जरी आपल्याला आपण म्हणतो अंधश्रद्धा आहे काही आहे, पण तसं काही नाही, कारण की आपल्याला जिथे समाधान भेटतं त्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही. तर आमची पूजा करून झाली आणि नंतर मग मी इकडे आले, काकी आहेत ते काकींकडे आले, कारण की थोडीशी तिथं जागा होती, तिथं खूपच बायकांचा गोंधळ पण होता. मग इकडे येऊन मी आरती केली, आरती झाली, सगळ्यांनी मिळून आरती केली. आणि महाशिवरात्री म्हटल्यानंतर बरंच काही काही आपण महादेवाच्या पिंडीला ठेवतो, ब्लाऊज पीस ओटी भरण्यासाठी पार्वतीची, टॉवेल, टोपी, चुडे असं बऱ्याच बायकांनी पण आणलेलं होतं आणि सगळ्यांची छान पूजा झाली. आणि पूजा झाल्यानंतर इथे पहा हे जे पाणी आहे तर ते पाणी मी घेतलेले एका तांब्यामध्ये, म्हणजे ते आपल्या घरामध्ये नेऊन शिंपडायचं, जे की नकारात्मक ऊर्जा असते ती नाहीशी होते असं म्हणतात. आणि नंतर सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या शंभूराजांची म्हणजे महादेवाची दृष्ट काढलेली आहे. नाणी त्या आहेत त्यांना सगळ्यांना दृष्ट काढता येत होते, तर ते सेपरेट मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि पूजा करून आम्ही बाहेर आल्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू लावून आता आपल्या आपल्या घरी निघण्याची तयारी, कारण की 1 वाजलेला होता. 12 वाजता मंदिरात गेलो पण आम्ही 12:45ला मंदिरात छान पूजा झाली. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.